खुर्च्या काढाव्या लागायच्या. खुर्च्या कमी कर, थोडा गॅप ठेव, थोडी जागा करा, म्हणजे जरा गर्दी भरून दिसली पाहिजे. फोटोग्राफरला फोटो काढताना हॉल भरलाय असं वाटलं पाहिजे. त्या काळापासून तर आज हा काळ शिर्डीमध्ये आलाय की लोकांना उठून महिलांसाठी जागा करून द्यावी लागती. हे अभूतपूर्व परिवर्तन या शिर्डीमध्ये पाहायला मिळालं आणि याचं सगळ्यात मोठं कारण हे भारतीय जनता पार्टीचं संघटन आहे, या बाबतीत शंका नाही. आणि हा आजचा दिवस यासाठी आला की हे सगळे लोक कार्यकारिणीमध्ये आणण्याचं काम आपल्या शहर अध्यक्ष माननीय रवीजी गोंदकर यांनी केलं, त्याबद्दल मी मनापासून त्यांचे आभार व्यक्त करतो. आणि म्हणून रवीला मी जबाबदारी देतो की तुम्ही राहत्यामध्ये जाऊन त्यांची कार्यकारिणी पहा की त्यांनी काय चुका केल्या. तुम्ही संगमनेरमध्ये जा, संगमनेरमध्ये आपण इथं काय केलं शिर्डीमध्ये त्याचं उदाहरण संगमनेरमध्ये दिसलं पाहिजे. तुम्ही श्रीरामपूरमध्ये जा, श्रीरामपूरमध्ये याचं परत कार्यकारिणी तयार करण्यामध्ये त्या लोकांची मदत करा. कारण की अशी कार्यकारिणी जेव्हा तयार होते जी शिर्डीच्या भारतीय जनता पार्टीच्या ठराविक आपल्या युवकांनी मिळून केली, अशी जर कार्यकारिणी एखाद्या नेत्याच्या पाठीमागे असली तर ते नेतृत्व राजकारणामध्ये कधीही अपयशी होऊ शकत नाही, हे मुद्दा म्हणून मी तुम्हाला सांगतो.
यांनी खरोखरच दादा तुम्हाला व्यक्तीची पारख आहे. तुम्ही त्या रवी भाऊंना भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष बनवलं, त्या व्यक्तीने रात्रंदिवस एक केले, इतकी धावपळ करून सर्व जाती धर्माच्या लोकांना एकत्र करून असे चेहरे समोर आणले का त्यांना आमच्यासारख्याला कोणी ओळखत नव्हतं. पण आज
रवी तात्या गोंदकर, किरणजी बोराडे, योगेशजी गोंदकर या सर्वांनी ही जी कार्यकारिणी निवडली, आमच्या स्वप्नातही हे नव्हतं की आम्हाला अशा पद्धतीने संधी मिळेल. लोकांमध्ये.
एक काळ होता शिर्डीमध्ये 11 वाजता सकाळी बैठक जर बोलवली तर खुर्च्या काढाव्या लागायच्या. खुर्च्या कमी कर, थोडा गॅप ठेव, थोडी जागा करा, म्हणजे जरा गर्दी भरून दिसली पाहिजे. फोटोग्राफरला फोटो काढताना हॉल भरलाय असं वाटलं पाहिजे. त्या काळापासून तर आज हा काळ शिर्डीमध्ये आलाय की लोकांना उठून महिलांसाठी जागा करून द्यावी लागती. हे अभूतपूर्व परिवर्तन या शिर्डीमध्ये पाहायला मिळालं आणि याचं सगळ्यात मोठं कारण हे भारतीय जनता पार्टीचं संघटन आहे, या बाबतीत शंका नाही. आणि हा आजचा दिवस यासाठी आला की हे सगळे लोक कार्यकारिणीमध्ये आणण्याचं काम आपल्या शहर अध्यक्ष माननीय रवीजी गोंदकर यांनी केलं, त्याबद्दल मी मनापासून त्यांचे आभार व्यक्त करतो. आणि म्हणून रवीला मी जबाबदारी देतो की तुम्ही राहत्यामध्ये जाऊन त्यांची कार्यकारिणी पहा की त्यांनी काय चुका केल्यात. तुम्ही संगमनेरमध्ये जा, संगमनेरमध्ये आपण इथं काय केलं शिर्डीमध्ये त्याचं उदाहरण संगमनेरमध्ये दिसलं पाहिजे. तुम्ही श्रीरामपूरमध्ये जा, श्रीरामपूरमध्ये याचं परत कार्यकारिणी तयार करण्यामध्ये त्या लोकांची मदत करा. कारण की अशी कार्यकारिणी जेव्हा तयार होते जी शिर्डीच्या भारतीय जनता पार्टीच्या ठराविक आपल्या युवकांनी मिळून केली, अशी जर कार्यकारिणी एखाद्या नेत्याच्या पाठीमागे असली तर ते नेतृत्व राजकारणामध्ये कधीही अपयशी होऊ शकत नाही, हे मुद्दा म्हणून मी तुम्हाला सांगतो. रणमाळेताईंचं तसं माझ्या विरोधातच होत्या, पण कधीही कधीही आमची प्रत्येक वेळेस भेट ही पारायणालाच व्हायची, पारायणाला आमचे फोटो व्हायचे आणि परत मग आपल्या आपल्या कामाला दोघं लागायचे. आणि हे या मतदारसंघाच्या राजकीय वैशिष्ट्य ठरलं की आपल्यामध्ये किती जरी मतभेद होते, किती जरी विचार वेगळे होते, तरी द्वेष भावनेनी ना माननीय नामदार साहेबांनी कधी विरोधकांवर कारवाई केली, ना विरोधकांनी कधी पातळी सोडून साहेबांवर टीका केली. हे या साईबाबांच्या पावन भूमीमध्ये आपण गेल्या कित्येक वर्षापासून संघर्ष झाला, मारामाऱ्या झाल्या. मी काय जुना गावठाणाचा इतिहास सांगायची आवश्यकता नाही. आज जसं तात्या म्हटले की आपण नवीन लोक पुढे आणले, पण हे जे जुने लोक बसलेले आहेत, 1 2 3, हे जेव्हा आमच्याकडे कोणीच नव्हतं आणि जेव्हा तुमच्याबरोबर लढायचं होतं तर हे सगळे आम्ही बाहेर काढून लढलो, म्हणून यांचं तितकंच योगदान संघटनेसाठी आहे. तुमच्यासोबत लढणं सोपं नव्हतं. तुम्ही गावठाणात लगेच बंद करून टाकायचे, मोटरसायकल लावायचे, सभा होत देत नव्हते आमची. 1980 पासून सुरू झाला म्हणून 80चाच इतिहास सांगतोय तो.
दादा, ते पण आमच्या बरोबरच होते अगोदर. तुम्ही बरोबर, ते पण अगोदर आमच्या बरोबर होते.
फक्त आबा उचलले तुमच्यामधले. विमानाच्या वेळेस एखादा संघाचा माणूस आपल्या बरोबर पाहिजे म्हणून आबा फोडला आम्ही आणि आमच्या बरोबर घेतला. म्हणजे शिर्डीचा राजकीय इतिहास जर पाहिला तर विखे पाटलांचं राजकारण, काँग्रेस पक्षाचं राजकारण हे शिर्डीमध्ये येऊन ठराविक 4 लोकांवर राहायचं. उर्वरित गावठाणामधली जी संघटना होती ती इतकी मजबूत होती की कधी आपल्याला ते तोडणं जमलंच नाही.
आणि जिद्दीने लढायची. पण तरी एवढं सगळं होऊन आजपर्यंत कधीही कुठल्याही भारतीय जनता पार्टीच्या त्या कालावधीच्या कार्यकर्त्याला आपण प्रशासनाचा वापर करून, पोलिसांचा वापर करून, इतर कुठल्याही मार्गाने कधी त्रास होऊ दिला नाही. आणि हा साईबाबांचा आशीर्वाद राहिला की 40 वर्षापासून या मतदारसंघामध्ये साहेबांना वाढतं मताधिक्य मिळालं. ही खरंच सर्वसामान्य जनतेने दिलेला आशीर्वाद आहे.
रवी तात्या गोंदकर, किरणजी बोराडे, योगेशजी गोंदकर या सर्वांनी ही जी कार्यकारिणी निवडली, आमच्या स्वप्नातही हे नव्हतं की आम्हाला अशा पद्धतीने संधी मिळेल. माझी शिक्षक सेल सदस्य म्हणून निवड झाली, मलाही माहिती नव्हतं माझी निवड झालेली आहे, नाव आलं आणि मग मला फोन आला की तुमची अशी अशी निवड केलेली आहे. हे जे सेल निर्माण झालं, शिक्षक सेल किंवा इतर ज्या सेल आहेत, याची खरोखर गरज होती. का गरज होती? तर शिक्षकांच्या अनंत समस्या आहेत आणि या समस्या जाणून घ्यायलाच कोणी तयार नाही. दादा, शिक्षकांच्या समस्या सोडवा, समाजाच्या समस्या सुटतील, समाज सुरक्षित करा.
भूतो आणि भविष्य अशा पद्धतीने आदरणीय सुजयदादा विखे पाटील साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी भारतीय जनता पार्टीची कार्यकारिणी तयार करण्यात आली. खरं म्हणजे आम्ही पूर्वीपासून विखे परिवाराला मानणारे आहोत आणि त्यांच्या नेतृत्वाखाली काम करतो. भारतीय जनता पार्टी मध्ये आम्हाला खरं दादांचं कौतुक करावं का त्यांनी भारतीय जनता पार्टीची कार्यकारिणी तयार करत असताना या ठिकाणी रवी तात्या गोंदकर पाटील असो, सागर भाऊ असो, आमचे किरण भाऊ, योगेश भाऊ, अशोक पवार हे 4-5 असे हिरे निवडले आणि त्या हिऱ्यांनी खरोखरच दादा तुम्हाला व्यक्तीची पारख आहे. तुम्ही त्या रवी भाऊंना कार्यकारिणीचे भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष बनवलं, त्या व्यक्तींनी रात्रंदिवस एक केले, इतकी धावपळ करून शहरातील एकदम तळागाळातील सर्व धर्मीय सर्व जाती धर्माच्या लोकांना एकत्र करून असे चेहरे समोर आणले का त्यांना आमच्यासारख्याला कोणी ओळखत नव्हतं. पण आज भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून आपल्या मार्गदर्शनामुळे आम्हाला या ठिकाणी आमची स्वतःची ओळख सांगायला उभं राहायला संधी मिळाली. याबद्दल मी आपल्या आधी खूप आभार व्यक्त करतो.
या ठिकाणी सर्व तळागाळातील लोकांना कार्यकारिणीमध्ये घेऊन एक 27 सेलची जम्बो कार्यकारिणी तयार झाली आणि माझ्यासारखे असे अनेक लोक इथे आहेत की त्यांना काम करायची संधी आपल्या माध्यमातून उपलब्ध झाली. आम्ही मागच्या याच्यात आदरणीय नामदार, आदरणीय आपले देशाचे लाडके पंतप्रधान विश्वनेते नरेंद्रजी भाई मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त सेवा पंधरवाडा साजरा केला. या ठिकाणी आमच्या सर्व सेलच्या अध्यक्ष व सर्व कार्यकारिणींनी प्रत्येकाने यामध्ये आदरणीय पंतप्रधान यांचा वाढदिवस साजरा करत असताना वेगवेगळ्या प्रकारचे उपक्रम आम्ही या ठिकाणी साजरे केले. त्यामध्ये बस स्टँडची सफाई असो, साईबाबा समाधी मंदिराची सफाई असो, रुग्णांना फळे वाटप असो, त्याचप्रमाणे रक्तदान शिबिर असो, त्याचप्रमाणे शालेय साहित्य वाटपाचा कार्यक्रम आम्ही भारतीय जनता पार्टी अल्पसंख्याक सेलच्या माध्यमातून जिल्हा परिषद उर्दू शाळेमध्ये उर्दू शाळेच्या लहान मुलांना साहित्याचा वाटपाचा कार्यक्रमही आम्ही आपल्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी साजरा केला. आणि ही जी कार्यकारिणी दादा तुम्ही या ठिकाणी जे प्रत्येकाला संधी दिली त्या निमित्ताने एक नवचैतन्य निर्माण झालेले आहे. प्रत्येकाला असं वाटतं की दादांनी आपल्यावर जी जबाबदारी टाकलेली आहे त्या जबाबदारीला मी कशा पद्धतीने सार्थक सिद्ध करू शकतो स्वतःला, या ठिकाणी प्रत्येक जण काम करत आहे. असंच विश्वास, असंच प्रेम, असेच जिद्द चिकाटी प्रत्येकाने ठेवून भारतीय जनता पार्टीसाठी आपण पुढील काळामध्ये असेच आपले योगदान द्यावे अशी मी सगळ्यांना विनंती करतो. आणि दादा एक छोटासा शेर म्हणतो आणि माझे भाषण लांबलं. मेरी हर अर्जी को तुमने मंजूर किया है, बिन मांगे ही तुमने मुझे भरपूर दिया है. इसी तरह जीवन मेरा खुशहाल बनाए रखना, देता रहूंगा दुआएं, यही प्यार सदा कायम रखना. ओम साईराम.